दंडवत प्रणाम. मायबापो, प्रत्येक माणसाला जीवनात सुख पाहिजे, स्वातंत्र्य पाहिजे आणि शांती पाहिजे. सुख कोणाला नको आहे, स्वातंत्र्य कोणालाही नको आहे आणि शांती कोणाला नको आहे. परंतु ही कशी मिळवायची याचा मार्ग आपल्याला माहीत नसतो. सुख कसं मिळायचं, स्वातंत्र्य कसं मिळवायचं आणि शांती कशी मिळवायची, तर याचा आपल्याला मार्ग माहीत नाही, याचा उपाय माहीत नाही. पण जर तुम्ही गीता अभ्यासक असताना गीतेचा पाचवा जर अभ्यास पाचव्या अभ्यास पाचव्या अध्यायाचा अभ्यास केला असेल तर ह्या तिन्ही गोष्टी एकाच अध्यायामध्ये तुम्हाला श्रीकृष्ण महाराजानं त्याचे उपाय तुम्हाला सांगितलेले दिसतात. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना शक्नोती हैवये सोडून प्राग शरीरे मोक्षणात कामक्रोध भयमग सोयुक्त ससुखिना. जो माणूस हे प्राग शरीर मोक्षणात, हे शरीर प्राग शरीर हे सोडण्याच्या अगोदर जो माणूस कामाचा क्रोधाचा आवेग आवरितो, काम क्रोधोद्भव सोयुक्त, तो माणूस खरा युक्त आहे, चांगला माणूस येतो. आणि तो संयुक्त ससुखी नरा, तोच माणूस सुखी आहे. बाकी ज्याला कामाचा आवेग आवरता नाही आला, क्रोधाचा आवेग आवरता नाही आला, तो माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही, असं श्रीकृष्ण महाराजानं सांगितलं आहे. आणि आपल्याला बी अनुभवावरून समजत आहे की हे कामाचा आपण जर कामाच्या आहारी गेलो तर सुखी होऊ शकत नाहीत, क्रोधाच्या आहारी गेलो तर सुखी होऊ शकत नाहीत आणि लोभाच्या आहारी गेलो तरी सुखी होऊ शकत नाही. तर याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ह्या कामाचं उदाहरण म्हणजे रावण आहे. रावण तो कामाच्या आहारी गेला आणि त्याला सुख मिळालं नाही. दुर्योधनाला सुख मिळालं नाही. को सहस्रार्जुन राजा क्रोधाच्या आहारी गेला आणि ते सुख गमावून बसला. असं काम क्रोधोद्भव सोयुक्त सुखी नाही. ज्यानं कामाचा क्रोधाचा आवेग आवरीला तोच खरा सुखी होऊ शकतो. दुसरी गोष्ट आहे स्वातंत्र्य. तर ते म्हणले अर्जुना, यतेंद्रिय मनोर बुद्धिर मुनीर मोक्ष परायणा विगतेच्या भयक्रोधो ये सदा मुक्त ये असा. कोण स मुक्त मुक्त आहे, कोण कोणाला स्वातंत्र्य आहे? जो यतेंद्रिय मनोबुद्धी, मन बुद्धी ज्याच्या ताब्यात आहे, यतेंद्रिय मनोबुद्धी, आणि जो माणूस मोक्षपरायण आहे, जो परमेश्वराचं चिंतन नेहमी सदोदित करतो, यतेंद्रिय मनोबुद्धी आणि मुनीर मोक्षपरायणा विगतेच्या भय क्रोधो, ज्याचे भय क्रोध विगत गेले, ज्याचे भय क्रोध गेले, तो खरा सुखी, तो खरा स्वतंत्र आहे.
अहो ज्यानं ज्याचे मन ताब्यात नाही तो माणूस स्वतंत्र आहे का? नाही, मनाच्या ताब्यात येतो. यतेंद्रिय मनोबुद्धी, बुद्धी त्याच्या ताब्यात आहे, तो खरा स्वतंत्र आहे. आणि यतेंद्रिय मनोबुद्धी आणि जो खरा परमेश्वराचं चिंतन करणारे मुनिर्मोक्षपरायण विगतेच्या भयक्रोधो, ज्याचे भयक्रोध गेले असाच माणूस सुखी आहे. तर स आणि तिसऱ्या वेळेस सांगतात ते की शांती, शांती कशाने मिळेल याचा उपाय देखील श्रीकृष्ण महाराजांना गीतेच्या पाचव्या अध्यायात सांगितलं. ते म्हणले अर्जुना, भोक्तारम यज्ञ तपस्साम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा शांती मुच्यते. मी सर्व यज्ञाचा भोक्ता आहे. भोक्तारम यज्ञ तपस्साम, सर्व यज्ञाचा तपाचा भोक्ता आहे. भोक्तारम यज्ञ तपस्साम सर्व लोकाचा महेश्वर आहे. हां, सर्व लोक सुहृदम आहे, सुहृदम सर्वभूतानाम. हा, हे ज्याला समजलं त्याला शांती मिळू शकते. माझ्या भाऊ, सुख पाहिजे असेल तर त्या श्लोकाप्रमाणे चला, सुख तुम्हाला निश्चित मिळेल. स्वातंत्र्य पाहिजे असेल तर त्या यतेंद्रिय मनोबुद्धीप्रमाणे चला, आणि तुम्हाला शांती पाहिजे असेल तर भोगतारे म्हणतात परमेश्वराचं स्वरूप जाणून घ्या, परमेश्वर कसे आहेत हे ओळखून घ्या, त्या त्याचा परमेश्वराचा अभ्यास करा आणि तर तुम्हाला शांती मिळू शकते. माय बापू, किती सुंदर असे उपाय आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेले आहेत. त्या उपाय उपाय जाणून घ्या आणि त्याप्रमाणे वागा आणि सुख, स्वातंत्र्य आणि शांतीला प्राप्त व्हा. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.